नमस्कार, Marathwada Neta फेसबुक यूट्यूबमध्ये मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. आता आपण भेटत आहोत भाजप शहर जिल्हाध्यक्ष देविदासराव काळे यांना. देविदास काळे गेली अनेक वेळा नगरसेवक, उपमहापौर तसंच पक्षाचे अध्यक्ष म्हणून राहिलेले आहेत. तर देविदासराव, या निवडणुकीकडं शहर जिल्हा अध्यक्ष म्हणून तुम्ही कसं पाहता आणि काय वाटतंय तुम्हाला एकंदरीत?
खरं म्हणजे <clears throat> या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही कसं पाहतोय पक्षाचे लोक, याच्यापेक्षा लातूरकर जनता, लातूर जिल्ह्यातली जनता कशी पाहते किंवा या देशातली जनता ही लोकसभा कशी पाहते हा हा विषय सर्वात मला महत्त्वाचा वाटतो. लातूर जिल्ह्याच्याच नव्हे तर देशातल्या जनतेने ही लोकसभा येणाऱ्या दोन हजार सत्तेचाळीसचा <clears throat> विकसित भारत ही जी संकल्पना आहे मोदीजींची, या संकल्पनेला समोर ठेवून आपण आपापल्या नजरेने ही लोक पाहत आहेत. त्याच पद्धतीनं म्हणजे लातूरकर जनता सुद्धा अतिशय सुजान जनता असल्यामुळं मोदीजींची गॅरंटीवर मोदीजींच्या गॅरंटीवर देशातल्या, लातूरातल्याच नाही तर देशातल्या लोकांचा विश्वास आहे. ज्या पद्धतीनं देश स्वतंत्र झाल्यापासून आजपर्यंत ज्या गोष्टी करणं आवश्यक होतं ते झाल्या नाहीत, पण नरेंद्रभाई मोदी या देशाचे पंतप्रधान झाले आणि या देशाचं खऱ्या अर्थानं भारतवासियांचं, या देशाचं भाग्य उजळलं असं मला वाटतंय आणि हे लोकांनाही ज्ञात आहे. अनेक विषय होते जे की करणं आवश्यक होते पण ते झाले नाहीत, किंवा ते करण्याची इच्छाशक्ती नव्हती किंवा करण्याचं धाडस नव्हतं. पण मला असं वाटतंय की आपलं भाग्य आहे की एक धाडसी पंतप्रधान, यशस्वी पंतप्रधान, विजन असलेला एक व्यक्ती आपल्या देशाला पंतप्रधान म्हणून मिळाला. म्हणून ही लोकसभा ही केवळ लोकसभा नाही तर देशाचा देशाचं भविष्य ठरवणारी ही लोकसभा आहे. जगाचं नेतृत्व करण्याची संधी या देशाला मिळणार आहे, अशा या नजरेने आम्ही सर्वजण बघतो.
एकंदरीत तुम्ही तीन चार टर्म नगरसेवक होता, एक टर्म उपमहापौर आणि दुसरी कोणती पाणी पुरवठा सभापती वगैरे नाही, आणि शहराध्यक्ष
नाही, हो, पूर्वी होतो एकदा.
हा किती वर्षासाठी?
तीन वर्षाची टर्म असते आमची.
तीन वर्षाची, आणि आता जवळजवळ परत दोन वर्ष झाले.
हम्म. हो, नाही,
तर एकंदरीत त्या काळात तुम्ही या शहराध्यक्ष असताना कोणती निवडणूक झाली होती का?
हो, ॲक्च्युली बघा, मी भारतीय जनता पार्टीचा बाय बॉर्न करणे कार्यकर्ता आहे. मी बूथच्या अध्यक्षापासून बूथचा वॉर्डाध्यक्ष, शहराचा सचिव, शहराचा उपाध्यक्ष, युवा मोर्चाचा, त्याच्यानंतर युवा मोर्चाचा अध्यक्ष, त्यानंतर भारतीय जनता पार्टी फादर बॉडीमध्ये सचिव, पुन्हा उपाध्यक्ष, पुन्हा शहराध्यक्ष आणि मग जिल्ह्याचा उपाध्यक्षही झालो काही काळी. आणि त्याच्यानंतर आत्ता जिल पार्टीने मला जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून जबाबदारी दिली. याच्या अगोदर आम्ही रुपाताई पाटील अक्कांच्या इलेक्शनपासून खासदारकीच्या काम म्हणजे लोकसभेच्या कामामध्ये असतो. त्यानंतर सुनीलजी गायकवाड असतील, अशा अनेक इलेक्शन आम्ही हाताळलेले आहेत शहरामध्ये.
तुम्हाला त्या निवडणुकीमध्ये आणि या निवडणुकीमध्ये काय फरक वाटतो?
नाही, ॲक्च्युली त्यावेळेला तर मोदीजींच्या जो संकल्प होता तो संकल्प त्यावेळेला अटलजींच्या बघ अटलजींकडे बघून या लातूर जिल्ह्यातल्या लोकांनी अक्कांना निवडून दिलं, म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या खासदारांना, सुनील गायकवाड साहेबांना निवडून दिलं. म्हणून मला असं वाटतं की या जिल्ह्यातला नागरिक अतिशय सुजाण आहे. स्वप्न देशाचे काही भा भविष्य आहे, त्या भविष्याच्या वेध घेणारी जनता आहे ह्या जिल्ह्यामध्ये, म्हणून भारतीय जनता पार्टीचे उमेदवार या ठिकाणी निवडून येतात. आणि मला आत्ता यावेळेला तर असं वाटतंय की मागच्या दहा वर्षामध्ये जा जो ज्या गतीनं देशाचा विकास होतोय तर ती गती, तो विकास लोक पाहत आहेत आणि म्हणून मागच्या अनेक इलेक्शनपेक्षा सुद्धा ही इलेक्शन आमची दोन हजार चोवीसची खूप सोपी आहे, कारण ती इलेक्शन आम्ही लढत नाही तर लोकांनी डोक्यावर घेतलेलं आहे. आणि मला असा विश्वास आहे की मागच्या इलेक्शनमध्ये सुधाकरजी शृंगारे साहेबांना जे वोटिंग झालं होतं, जवळपास पावणे तीन लाखाची लीड होती जिल्ह्यामध्ये, मी विश्वासानं सांगतो यावेळेला किमान पन्नास हजार एक लाखची लीड प्लस होणार आहे.
शहरामध्ये गेल्या वेळेस किती लीड होती?
चौदा हजार जवळपास लीड होती शहरामध्ये. मी यावेळेला सांगतो की त्याच्या दुप्पट लीड यावेळेला शहरामध्ये मिळणार आहे.
सोशल इंजिनिअरिंगचा विचार करत असताना पूर्व भाग त्यावेळेस मला वाटते आपली महानगरपालिका नव्हती आणि आत्ताही महानगरपालिकेचे काही नगरसेवक तेवढे ऍक्टिव्ह दिसत नाही.
हम्म. हो,
तर गाव भाग म्हणजे तुमचा एरिया, नंतर
पूर्व भाग
पूर्व भाग आणि इकडं वरचा भाग, या सगळ्याचा विचार करत असताना तुमचे किती मंडळ आहेत?
आमची तसं रचना आठ मंडळाची आहे
हा, आठ मंडळाचे.
आणि आमचे सगळे नगरसेवक अतिशय ताकदीने आपल्या आपल्या प्रभागामध्ये कामाला लागलेले आहेत.
हम्म हम्म हम्म
आमची बूथ रचना सक्षम आहे.
हम्म
प्रत्येक कार्यकर्ता मी उमेदवार म्हणून आपलं काम करत आहे, लढत आहे.
हम्म हम्म.
त्याच्यामुळं आम्हाला खूप, आम्ही भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा ग्राउंडचा कार्यकर्ता आहे.
हम्म.
या का पार्टीमध्ये नेते हा ही संकल्पना कमी आहे. कार्यकर्ता प्रत्येकजण नेता असला तरी स्वतःला कार्यकर्ता समजून आपापलं दायित्व सांभाळत असतात.
हम्म. आता एकूण बूथ किती येतात शहर मतदार तुमच्या शहर जिल्हा मतदारसंघात?
शहरमध्ये शहरामध्ये एकूण तीनशे चौऱ्याऐंशी बूथ आहेत.
हम्म.
आमची सगळी रचना लागलेली आहे.
हम्म.
आणि
वॉरियर किती आहेत त्यापैकी त्याच्या एकूण ह्याच्यामध्ये?
आम्ही एक सुपर वॉरियर एकशे एकोणचाळीस वॉरियर आहेत, एकशे चाळीस वॉरियर आहेत आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं आपापल्या ठिकाणी ते काम करत आहेत.
हा. हम्म.
आम्ही हां हे तुम्हाला आवर्जून सांगतो की आम्ही छोट्या बैठकांवर भर दिलेला आहे.
हम्म.
आम्ही खूप मोठे सभा घेणं ते तसलं ताकझाक जे असते दाख व्ही I पीनेस हा आमच्याकडं आम्ही दाखवायचा प्रयत्न करत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आम्ही स्वतः पन्नास शंभर दोनशे लोकांमध्ये स्वतः जाऊन त्यांच्यासोबत संवाद साधण्याचा प्रयत्न या जिल्ह्यामध्ये जवळपास दहा हजार बैठका अशा पद्धतीच्या झालेल्या आहेत.
तर शहरामध्ये एकूण लाभार्थी राज्याचे आणि देशाचे किती आहेत, कोणकोणत्या योजनेचे किती आहेत?
नाही, ॲक्च्युली आमचा लाभार्थी संपर्क अभियान झालं.
हा.
आम्ही प्रत्येक लाभार्थ्यापर्यंत आमचे पदाधिकारी जाऊन आले, भेटून आले, त्यांना मोदी त्यांना मोदीजींचा नमस्कार सांगण्यात आला. तर प्रत्येक प्रभागामध्ये आमच्या अनेक लाभार्थी, प्रत्येक घरामध्ये लाभार्थी आहे. त्याच्यामुळं आमचा पूर्ण लाभार्थ्यांसोबत संपर्क झालेला आहे आणि खूप चांगला रिस्पॉन्स त्यांच्याकडूनही आम्हाला आहे.
आता महिला <clears throat> पन्नास टक्के महिला मतदार आहेत, तर तुमच्या वॉरियरमध्ये बूथ ह्याच्यामध्ये महिलांचा आणि युवकाचा सहभाग आहे की नाही?
हो हो शंभर टक्के महिलांना पण त्याच्यामध्ये, महिला पण आमच्या वॉरियर आहेत, युवक आहेत, असं सगळ्या क्षेत्रामध्ये.
हम्म. हम्म. एका बाजूला काँग्रेसचं भूलभुलैया किंवा जनसंपर्क अभियान जोरात आहे आणि तुमची हवा जरा कमी आहे असं म्हणतात, यावर शहर जिल्हाध्यक्ष म्हणून तुमचं काय म्हणणं आहे?
साहेब, तुम्ही काल या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांची सभा जर पाहिली असेल तर तुम्हाला लक्षात येईल की लोकांची मानसिकता कुण्या बाजूने आहे, मोदींबद्दल मो लोकांचं काय मत आहे किंवा किती आदर आहे. म्हणजे आम्ही कुठल्या गाड्या घोड्या न करता सुद्धा, म्हणजे जेवढी जागा पेंडॉलमध्ये लोक होते त्याच्या दुप्पट लोक बाहेर होते. जवळपास सव्वा ते दीड लाख लोकांची, म्हणजे आम्ही कुणाला गाड्या घोड्या न देता, अशा ग्रामीण भागातून गाड्या आल्या होत्या, पण उत्स्फूर्त लोक, स्वयंस्फूर्तीनं लोक त्या सभेकडे येत होते. सभा संपेपर्यंत लाईन होती, सभेकडे लोक येत होते.
तर लातूर शहर म्हणजे विधानसभा मतदारसंघात किंवा तुमच्या जिल्हा मतदारसंघात किती हजार कोटीच्या योजना कोणकोणत्या राबवल्या गेल्या शासनाकडून, केंद्र सरकारकडून आणि आत्ताच्या या तुमच्या राज्य सरकारकडून?
साहेब, मी तुम्हाला एक विश्वासानं सांगतो की ज्या गोष्टी गेली अनेक वर्ष, म्हणजे आपले विलासरावजी देशमुख साहेब पंतप्र आपले मुख्यमंत्री होते महाराष्ट्राचे, तेव्हाही तेव्हापासून आजपर्यंत जेवढं काँग्रेसच्या काळामध्ये बजेट आलं त्याच्या किमान दहा पट बजेट या पाच ते दहा वर्षामध्ये लातूर शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये आलेलं आहे. आपल्याला माहिती असेल, पहिला इन्स्टॉलमेंट पस्तीस हजार कोटीचा बोगीचा कारखाना आलेला आहे. या लातूर शहरामध्ये एकही महामार्ग नव्हता, चार महामार्ग झाले, औसा, नांदेड, लातूर, नांदेड, म्हणजे हा मार्ग पूर्ण जिल्ह्यातून जातो आपल्या, त्याच्यावर जवळपास सहा सात हजार कोटीचा खर्च झालेला आहे. आत्ता तुम्हाला माहिती असेल की आपल्या लातूर शहरामध्ये दुर्दैवाने छोट्या तालुक्यामध्ये अंडरग्राऊंड ड्रेनेज आहे, पण लातूर शहरामध्ये तुम्ही बघताय काय बिकट परिस्थिती आहे. म्हणजे त्याच्यासाठी देवेंद्रजी आमचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री देवेंद्रजींनी या लातूर शहरासाठी पंधराशे कोटी रुपयेचा निधी ठराव मंजूर केलेला आहे. त्याच्यापैकी पाचशे साठ कोटी येऊन पडलेले आहेत. म्हणजे या लातूर शहरामध्ये अंडरग्राऊंड ड्रे ड्रेनेज असतील, पाण्याची व्यवस्था असेल, ही सगळी व्यवस्था भविष्यामध्ये हे काम चालू झाल्यानंतर होणार आहे. आणि भारतीय जनता पार्टीची मी एकच सांगतो की ही पार्टी राजकारण किंवा सत्ता उपभोगण्यासाठी नाही, तर लोकांची सेवा करणारी ही पार्टी आहे.
लातूर शहरामध्ये संजय निराधार योजना, नंतर करोनाच्या काळात मोफत किट्स किंवा लस, असे काय काय कार्यक्रम शहर भाजप जिल्हाध्यक्षानं सपोर्टिंग करोनाच्या काळात बेड मिळवून देणे?
साहेब, ॲक्च्युली त्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीची एकमेव रस्त्यावर होती, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्तेच रस्त्यावर होते. ज्या लोकांना बेड मिळत नाही त्या लोकांना संपर्क करून आमची भारतीय जनता पार्टीची टीम होती, त्या लोकांना संपर्क करून बेड उपलब्ध करून देत होतो. किटच्या संदर्भामध्ये ऑक्सिजनचा विषय आला तर आमचे खासदार साहेबांनी स्वतः त्याच्यामध्ये हे करून ऑक्सिजन आम्हाला पुरवण्याचं काम या लातूर जिल्ह्यातल्या लोकांसाठी केलं. किट तर मी म्हणतो की ते जवळपास एक वर्ष ते दररोज चार पाच हजार लोकांना
अन्नधान्य
अन्नधान्याचं किट त्यांनी त्यांच्या स्वतःच्या वैयक्तिक ह्याच्यामधून क देत होते. हे अशा पद्धतीचे अनेक कामं लातूर शहरामध्ये झालेली आहेत.
तुम्हाला मत का द्यावं, भाजपला मत का द्यावं आणि काँग्रेसला का देऊ नये? कारण अमित देशमुख साखर कारखाने एवढे गोरे गोमटे हातवारे करून एवढं चांगलं भाषण करतात आणि एवढं कर्तव्य दक्ष म्हणून पोपट बोलल्यासारखं बोलतात, तर तुमचं काय वैशिष्ट्य काय की ज्यामुळं भाजपला लोकांनी मत द्यावं आणि अमित देशमुखला देऊ नये?
नाही, त्याचं कारण असं आहे की कुठलंही लहान मुलगा सांगेल की भाजपचा सत्ता आल्यानंतर दहा वर्षामध्ये या देशाची काय प्रगती झाली, हा लहान मुलाला पण कळू शकते, सांगू शकतो. आणि मग आमचं दुर्दैव असं आहे की आमचा पक्ष ला देशामध्ये आहे, सत्तेत, महाराष्ट्रामध्ये आहे, पण लातूरकर म्हणून जर आपण पाहिलं तर लातूरकर हे आम्ही विरोधा विरोध विरोधामध्ये आहेत, कारण या ठिकाणी काँग्रेसचे आमदार आहेत. पण दुर्दैवाने त्या आमदारांना लातूरवासियांच्या प्रश्नाची कसलीच काही कधी काळजी वाटत नाही. या लातूर शहरामध्ये कचऱ्याचा विषय आहे, पण आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून वेळोवेळी असे अनेक विषय आंदोलन करून किंवा लोकांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न गेली वीस वर्षापासून करतोय. पाण्याचा प्रश्न आहे, पाणी दहा दिवसाला येते, पाण्याचं प्रेशर नसतंय, लाईटचे विषय आहेत, कचऱ्याचा विषय आहे, पण आमदार साहेबांना इथल्या वेळच नाही लातूरकरांना. कधीतरी महिन्यामध्ये येतात, चार उद्घाटन करून पुन्हा मुंबईला जातात. लातूर शहरामध्ये स्वतःचं घर बांधायचं झालं तर या प्रशासनामध्ये, महापालिकेमध्ये एक एक वर्ष त्यांच्या घराची परमिशन घेण्यासाठी लोकांना चक्कर मारावी लागते, अशी परिस्थिती आहे. म्हणजे इथल्या जनतेला वाली नाही. आमदारांचं खरं कर्तव्य काय आहे की लातूरकरांना, आपल्या जनतेला, आपल्या मतदारांना प्रत्येक विषयामध्ये आपण सपोर्ट केला पाहिजे, त्यांना मदत केली पाहिजे, त्यांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या पाहिजे. पण हा विषय लातूर शहरामध्ये होत नाही. पण आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून कधीच लोकांना अडचणीमध्ये येऊ देत नाही. कुठल्याही अडचणी आल्या तरी आम्ही आमच्या लेवलवर, पार्टीच्या लेवलवर त्या लोकांचे विषय आम्ही सोडवण्याचा प्रयत्न आजपर्यंत करे करत आलेले आहोत. सांगायचा उद्देश, या लातूर शहरामध्ये महापालिका भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात कधीच नव्हती, पण मागच्या काळामध्ये अडीच वर्षामध्ये जी आम्ही कामं लातूर शहरामध्ये केली ते काँग्रेसच्या काळामध्ये चाळीस वर्षात कधी ही कामं झाली नाहीत.
लिंगायत स्मशानभूमीचा अतिशय ज्वलंत प्रश्न होता. आमचे मित्र काँग्रेसचे नगरसेवक होते राजा राचट्टे, यांनी एक प्रेत लिंगायत समाजाचं महापालिकेमध्ये पुरलं होतं. पण यांना कधी वाटलं नाही की हा विषय किती गंभीर आहे आणि याच्यासाठी आपण काही केलं पाहिजे. मुस्लिम समाजाचा शादीखाना दरवेळेला इलेक्शन आलं की नारळ फुटायचं, उद्घाटन व्हायचं, पण तो शादीखाना गुलदस्त्यात होता. आम्ही अडीच वर्षात सत्तेत आल्या आल्या मुस्लिम समाजासाठी शादीखाना करून दिला. लातूर शहरामध्ये नाट्यगृहाचा विषय असेल, तेवढंच काय, या लातूर शहरातल्या लोकांना, महिला असतील, पुरुष असतील, बाजारामध्ये जर गेलो तर त्यांना शौचालय नव्हते साहेब. आणि ते शौचालय आम्ही अडीच वर्षामध्ये सत्तेत आल्यानंतर लातूर शहरामध्ये शौचालय केले. मला आठवतंय, मी लहान म्हणजे युवा मोर्चामध्ये काम करत असताना आम्ही काही कार्यकर्त्यांनी प्रतिकात्मक एक आंदोलन केलं होतं. एक तुराट्याची मुतारी तयार करून गंजगोलाईमध्ये ठेवली होती. आम्हाला त्यावेळेला दीड दिवस अटकही झाली होती. तेव्हापासून आमच्या डोक्यात होतं की हा विषय लातूरकरांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे, ते केला पाहिजे. पण या राज्यकर्त्यांना कधीच असा विचार आला नाही की लातूर शहरामध्ये हा विषय झाला पाहिजे. अहो, एवढी दुर्दैवाची गोष्ट आहे की महिला सणासुदीला बाजारामध्ये खरेदीला गेल्या तर त्यांची काय हाल होत असेल हा विचारच कधी आला नाही. आणि या लोकांना बघा, मला एकच सांगायचं, हे काँग्रेस पक्ष हा श्रीमंताचा पक्ष आहे आणि ह्यांना गरिबीची जाणीव नाही. त्याचं कारण त्यांनी कधी गरिबीच बघितलेली नाही. त्याच्यामुळं असे जे छोटे मोठे विषय आहेत त्याच्याकडे त्यांचं लक्ष नसते आणि लोकांना हे आता कळून चुकलेलं आहे. आता म्हणतात की ईडीच्या धाडी विरोधकावरच का पडतात? तुम्हीच सत्तर वर्ष जी माया गोळा केली आहे तुमच्याकडेच आहे, गोरगरिबावर कशाला धाडी पडतील? तुमच्याकडं माया आहे भा जमा केलेली, म्हणून तुमच्यावर ईडीच्या धाडी पडतायत. आणि हे धाडस केवळ आणि केवळ नरेंद्रभाई मोदीच करू शकतात. ईडी पूर्वी होती, पण या सत्ताधाऱ्यांनी कधी त्याचा उपयोग त्याला ईडीला करू दिला नाही, हे वास्तव आहे.
लातूरच्या मूलभूत समस्या ज्या केंद्र सरकारकडून मंजूर करायच्या कोणकोणत्या आहेत?
हम्म. साहेब, पाण्याच्या संदर्भातला विषय आहे, मोठ्या सं म्हणजे केंद्राच्या माध्यमातून आपल्याला ते करू शकतो. हॉस्पिटलचे विषय आहे, सिव्हिल मल्टी स्पेशालिटी, हे असे विषय आपण शेतकऱ्यांच्या बाबतीतले विषय असतील, मोठे आता सोयाबीनचा विषय, संशोधन केंद्र, आमची मागणी आहे की एम्स लातूरला आलं पाहिजे. असे अनेक विषय आहेत जे केंद्राच्या माध्यमातून आपण करू शकतो.
एकंदरीत ही निवडणूक ही जे यंत्रणा, कार्यकर्ते आणि मतदार आणि या उलट काँग्रेस, काय मग यामध्ये तुम्हाला लातूर शहरामधून शहर विधानसभा मतदारसंघातून किती मताधिक्य मिळेल का मायनस राहील असं वाटतंय?
मला विश्वास आहे, आम्ही लोकांपर्यंत आमचे कार्यकर्ते, पदाधिकारी आम्ही जातोय आणि लोकांचा जो रिस्पॉन्स पाहता मला असं वाटतंय की मागच्या वेळेला लातूर शहर मतदारसंघामध्ये चौदा हजारची काही पंधरा हजारची लीड होती. मला त्याच्यापेक्षा अधिक मताधिक्यानं यावेळेला लीड मिळेल. किमान पन पंचवीस तीस हजारची लीड लातूर शहरामध्ये असणार म्हणजे असणार, यात कुठली शंका नाही.
एकंदरीत लोक जनमानस पाहता पूर्व भागामध्ये तुमचं फार पक्ष वीक आहे असं म्हणतात. मग तुमचं महायुती असताना संजय बनसोडे हे यांना तुम्ही साध्या बैठका घेऊ देत नाहीत किंवा येऊ देत नाहीत अशी एक चर्चा, याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही, अतिशय खोटी चर्चा आहे, ह्याच्यामध्ये काहीच तथ्य नाही.
मग संजय बनसोडे यांची पूर्व भागात एकही सभा का झाली नाही?
नाही, आम्ही आता बघा साहेब, संजय बनसोडे साहेबांच्या, संभाजीभैयांच्या नेतृत्वामध्येच हे लोकसभेची इलेक्शन आम्ही करतोय आणि राष्ट्रवादी म्हणून संजय बनसोडे साहेब आमच्या प्रत्येक बैठकीला असतात, प्रत्येक नियोजनाच्या बैठकीला असतात आणि त्यांनी अतिशय खूप ओपन हार्ट नियोजन करतायत. त्यांनी पूर्ण जिल्ह्याचं नियोजन करतायत, केवळ उदगीरचंच नाही तर जिल्ह्याचं नियोजन पण ते करतायत. सर्व कार्यकर्ते राष्ट्रवादीचे असतील, शिवसेनेचे असतील, हे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी आम्ही अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात उत्साहाने हे इलेक्शन कॅम्पेन आम्ही हाताळतोय.
आता मतदान जवळजवळ सहा दिवसावर आलेलं आहे, पाच दिवसावर आलेलं आहे.
हो
तर आता एकंदरीत सगळी यंत्रणा सज्ज आहे की मतदानाची वेळ किती किती आहे
हो, संध्याकाळी सहापर्यंत आहे, सकाळी सातला चालू.
सकाळी? तर तुम्ही बूथवर किती वाजता तुमचे एजंट जाणार ह्याचं काही?
नाही, आमचं पूर्ण नियोजन झालेलं आहे, त्याच्याबद्दल म्हणजे काही चिंता करण्याचं कारण नाही. आम्ही काही हे पहिली इलेक्शन आमचे काही पदाधिकारी हाताळत नाहीत, अनुभवी लोक आहेत सगळे, त्याच्यामुळे सगळं नियोजन अतिशय व्यवस्थित झालेलं आहे आणि मला विश्वास आहे की मागच्या वेळेसपेक्षा सुद्धा चांगली लीड यावर्षी आम्हाला मिळणार आहे. कारण दहा वर्षामध्ये जे काही वचन देशाच्या लोकांना, देशातल्या लोकांना मोदीजींनी दिले होते ते सर्व वचन पूर्ण करून आम्ही लोकांसमोर मतदान मागायला जातोय. त्याच्यामुळं लोकांमधूनच हा चांगला रिस्पॉन्स आहे, म्हणून आम्हाला कुठलीही काही शंका काही वाटत नाही.
अशी एक चर्चा आहे की तुमचा खरा शत्रू काँग्रेस नसून भाजपच आहे. भाजप अंतर्गतच टोकाची गटबाजी असल्यामुळं देविदास काळेचा गट, अजित पाटलाचा गट, अजून लाहोटीचा गट, गौतम मुंडेचा गट, तर ह्या निवडणुकीची गटबाजी संपलेली आहे का नाही?
नाही, काय आहे की मुळात भारतीय जनता पार्टीमध्ये गटबाजीच नाही. लोक का चर्चा करतात? मला तर असं वाटतंय की हे काँग्रेसवाले मुद्दाम चर्चा करतात. आम्ही अतिशय मिळून एकत्र असू एकत्र बसून सगळ्या गोष्टी ठरवतो, निर्णय करतो. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये, इलेक्शनमध्येच नाही, इलेक्शन नसताना सुद्धा आम्ही अतिशय एकत्रितपणे सगळे काम करत असतो. माझ्या नजरेत तर अनेक वर्षापासून मी इथला कार्यकर्ता आहे, कधीच आमच्या पार्टीमध्ये गटबाजी नाही.
धन्यवाद. तर तुम्ही शेवटचं म्हणजे मतदारांना मतदानासंदर्भात उन्हाळ्याचे दिवस आहेत, तापमान वाढत आहे, तुम्ही मतदारांना काय आव्हान करू इच्छिता?
नाही, मी मतदारांना मतदारांना एवढंच आव्हान नाही तर एक विनंती करेन की ही लोकसभा किंवा हे इलेक्शन देशाची दिशा ठरवणारं हे इलेक्शन आहे दोन हजार चोवीस लोकसभेचं. आणि मग मी म्हणून मी आपल्याला विनंती करेन, या देशाचं भवितव्य ठरवणारी ही इलेक्शन आहे, म्हणून आपण आपला वेळ त्या दिवशी राखीव ठेवून कुठलंही काम न करता मतदान करूनच आपण आपल्या कामावर जावं, कारण हे देशाचं भवितव्य ठरवणारी इलेक्शन आहे. आपण आपल्या मतदानाचा हक्क आपण तर पाळावाच, पण आपण आपल्या इतर सोबतच्या आजूबाजूच्या लोकांना, पाहुण्यांना, मित्रांना सुद्धा ते मतदान करण्यासाठी चर्चा करावी, त्यांना ते मतदान करण्यासाठी परावृत्त करावं, एवढीच मी आपल्या सर्वांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.